का, रिश्तेदार का, मित्र परिवार का, माहेरदार का, मैं गांधी देवी परिवार और श्रद्धा इवेंट्स की ओर से आप सबका प्रेम पूर्वक स्वागत करती हूँ। कोई भी अतिथि अपने घर में आए तो वो स्वागत और सत्कार के लिए प्रार्थनीय होते हैं। तो यहाँ पर आए हुए सभी मेहमान, जैन सोशल फेडरेशन के सदस्य, अहमदनगर मर्चेंट बैंक सभी संचालक, स्टाफ, नगर कॉर्पोरेट एसोसिएशन, हिंद सेवा मंडल, रामकृष्ण सेवा ट्रस्ट तथा मेडिकल फाउंडेशन, सभी वृत्तपत्रों के संपादक तथा जाहिरातदार, पत्रकार, एसोसिएशन के मित्रगण, आप सबका मैं गांधी परिवार की ओर से ढेर सारा प्रेम पूर्वक स्वागत करती हूँ। कहते हैं स्त्री जन्माचे स्वागत करा, स्त्री जन्माचे स्वागत करा, beti bachao बेटी पढ़ाओ, beti bachao बेटी पढ़ाओ। आज सुबह ही हमारे लाडो बिटिया ने और हमारे जवाई राजा ने एक आठवां फेरा लिया है कि स्त्री जन्माचे स्वागत करा। ये आठवां फेरा उन्होंने लिया है, तो हमारे स्त्री जन्माचे स्वागत करा, बेटी पढ़ाओ और beti bachao के सर्वे सर्वा सुधा जी से मैं नम्र निवेदन करती हूँ कि आप आइएगा और आपके दिल की बात, आपके मन की बात एक मिनट में रखिएगा प्लीज। सुधा जी कांकरिया।
प्रणाम प्रणाम, नमस्ते। मैं बहुत बहुत बधाई देती हूँ गांधी परिवार और देवी परिवार को और बहुत बहुत आशीर्वाद देती हूँ चिरंजीव सौका, श्रुति जी और हमारे प्यारे स्वप्निल जी को।
ये जोड़ी यानी ऐसी लक्ष्मी नारायण की जोड़ी दिख रही है, ये जोड़ी महाराजा महारानी की जोड़ी दिख रही है। हमारी समस्त विश्व भर के सभी आत्माओं की तरफ से मैं इन दोनों को भी बहुत बहुत शुभ भावना, शुभ कामना और आशीर्वाद देती हूँ। आज अभी ही भाभी जी ने कहा कि अभी जो फेरे लिए जाते हैं वो फेरे वचन होते हैं। पति और पत्नी एक दूसरे से वचनबद्ध होते हैं कि आने वाले जीवन में हम एक दूसरे को कैसा हेल्प करेंगे, एक दूसरे को कैसा सहकार्य करेंगे, समाज को, देश को, मानवता को कैसा आगे बढ़ाएंगे, इसके बारे में वो वचन होते हैं। और उस वचन में और एक वचन जोड़ा गया है और वो है कि एक समान बेटी बेटा, एक समान बेटी बेटा, beti bachao का आठवां फेरा. तो ये आठवां फेरा, इसका मंत्र है लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणूनच मी या दोघांचं, दोन्ही परिवारांचं खूप खूप अभिनंदन करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज जर आपण समाजामध्ये पाहिलं तर मुलं लग्नाला उभी आहेत पण मुली मिळत नाहीत. त्याचं कारणच हे आहे की स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढल्यामुळे आज मुलींची संख्या कमी झालेली आहे आणि ती वाढवण्यासाठी जर आपण विवाह सोहळ्यामध्येच असा एक चांगला संस्कार रुजवला, एक संस्काराचं बीजारोपण जर केलं समाजाच्या मनामध्ये, तर त्या त्यामुळे भविष्यामध्ये मुलींच्या जन्माचं स्वागत होईल आणि ही जी स्त्री पुरुष असमानता आज आपल्याला दिसतीये ती आपण भरून काढू शकू आणि उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करू. या चांगल्या पुण्यकर्मामध्ये गांधी परिवार आणि देवी परिवार या दोघांनी अत्यंत उत्तम असं पुढचं सकारात्मक पुण्यकारी पाऊल टाकलेलं आहे आणि त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते आणि या दोघांच्या आयुष्यामध्ये भविष्यात सुख, शांती, आनंद, समृद्धी, आरोग्य आणि यांच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होत असा आशीर्वाद देते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद सुधा जी, बहुत बहुत धन्यवाद. आइए हम पंडित जी से नम्र निवेदन करते हैं कि वो मंगलाष्टक शुरू करें.
पायरी जशी माहेरची आठवण, टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान, टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान. दुडू दुडू धावयाची सोनुली अंगणी, आज पित्याची ग माया ओसंडे नयनी.
मोठ्या भावासाठी आला तिचा कंठे हात आटूनी. टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान. टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
वधवरां शुभां भवतु सावधान. पांचाली पुत्रे नवरत्नरारे दिव्यांगना द्रौपदी नामधेया पुण्यांसते पांडव धर्मपत्नी वधुवरां वरदा भवन्तु. वधुवरां शुभां भवतु सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे मनसा स्मरामि. वधुवरां शुभं भवतु सावधान. इष्टलग्न कुलदेवी देवता सावधान. वाजंत्रे सावजितो सावधान.
जसे सात वचन सांगितले तसं मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे डॉक्टर सुधा कांकरियांचा उपक्रम सुरू केलेला आहे सगळ्या समाजामध्ये. एक एवढीच एकही भारी, फुली एवढीच फुला एवढी फुली भारी, आज संदेश घरोघरी. आणि असं वचन घेऊन पुढे चालूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. आणि पहिल्यांदा जसं तुम्हाला सांगितलं, स्त्री जन्म, स्त्री शिवाय काही नाही. त्या मुलींना आता आज ज्यांचं लग्न होत नाही त्यांना त्याचं महत्व कळत आहे. त्यामुळे मुलगा मुलासारखीच मुलगी सुद्धा तेवढीच योग्य आहे. त्यामुळे स्त्री जन्माचे स्वागत करूया असं वचन घेऊन सप्तपदीला सात पावलं चालून संसाराला सुरुवात करूया. एक एवढीच एकही भारी, फुली एवढीच फुला एवढी फुली भारी, आज संदेश घरोघरी. आणि असं वचन घेऊन पुढे चालूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया.
नमस्कार, मी किशोर शांतीलाल गांधी, ही माझी धर्मपत्नी बबिता गांधी. आमच्या दोघांच्या कन्या कन्या श्रुती हिचा आज शुभविवाह आहे स्वप्नीलजी देवी सातारा यांच्याबरोबर. या निमित्ताने आम्ही सात फेऱ्यांबरोबर स्त्री जन्माचा आठवा फेराही आवर्जून घेतला आहे. सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर सुधाजी कांकरिया यांच्या प्रोत्साहनाने आम्ही हा उपक्रम राबवला आहे आणि मा आमचाही आग्रह राहील की प्रत्येक वधूपित्याने हा उपक्रम जरूर करावा. त्यात हा आठवा फेरा घेऊन स्त्री जन्माचं आणि स्त्रीच्या शक्तीचं जागरण व्हावं हीच आमची ही इच्छा आहे. या निमित्ताने आम्ही आवर्जून इथे स्त्री जन्माच्या आठवा फेराचाही होर्डिंग लावला आहे आणि आमच्या लग्नपत्रिकाही त्याचा आवर्जून उल्लेख केलेला आहे. हा त्याचं प्रामाणिक उद्देश हाच की सामाजिक संदेश जावा आणि लोकांतही यात जागृती व्हावी, हा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अवधूत गुरुजी वांबोरीकर. आज देवी परिवार आणि गांधी परिवार यांचा विवाह सोहळा संपन्न होत आहे आणि या विवाह सोहळ्यामध्ये विवाहविधी करताना जे सप्तपदी केली जाते, सप्तपदी म्हणजे काय की संसाराला सुरुवात करत आहे मी, मुलगी मुलाबरोबर संसाराला सुरुवात करत त्याला सात वचन देत आहे, म्हणून त्याला सप्तपदी असे म्हणतात. तर सप्तपदी जे वचन दिले जातात त्याप्रमाणेच आमच्या नगर येथील डॉक्टर सुधा कांकरिया यांनी एकदमच छान असा उपक्रम सुरू केलेला आहे. स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी स्त्री जन्माचं महत्त्व काय आहे असं खूप छान उपक्रम सुरू केला की सप्तपदीच्या वचनाबरोबरच त्या स्त्री जन्माचं पण एक वचन सांगावं, जेणेकरून स्त्री जन्माचं स्वागत केलं जाईल. आणि आज आपण पाहतो आहे की आज लग्न आजच्या या विवाह संस्थेमध्ये कुठलाही समाज असू द्या, मारवाडी असू द्या, गुजराती, ब्राह्मण, मराठा समाज, कुठलाही समाज असू द्या, लग्नाचा मुलांचा प्रश्न फार मोठा आहे. खूप मुले उपवर मुलं लग्नाचे आहेत, कारण मुलीच मिळत नाही लग्नाला. त्याला कारण काय की काही वर्षांपूर्वी, वीस पंचवीस वर्षापूर्वी म्हणजे मुलींना जन्म जन्मालाच येऊ दिलं नाही, मुलीचा जन्मच झाला नाही, ते गर्भात गर्भाचं ते मुलीचा गर्भ पाडून टाकला गेला असं अक्षरशः असं म्हणलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे आज हा प्रश्न मोठा असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि स्त्री शक्ती आहे, जर मुलगीच नसेल, स्त्री नसेल तर लग्न कसं होणार, मुलांचे लग्न कसे होणार? आणि स्त्री असेल तरच पुढची वंशवृद्ध होणार. ज्या सप्तपदीच्या वचनामध्ये सांगितले आहे, चौथं वचन जे सांगितले गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करताना की तुमच्या वंशाचा मी विस्तार करेन, म्हणजे तुमचा वंश मोठा करीन, असं ते स्त्री जन्म असं ते स्त्रीचं त्या मुलीचं महत्त्व सांगितलं आहे. आणि जर स्त्रीचा जन्मच झाला नाही तर वंशविस्तार कसे होईल? कारण आई स्त्रीशिवाय संतती कोणी पुरुष जन्माला घालू शकत नाही, स्त्री संतती जन्माला घालते, स्त्रीचं फार महत्त्व आहे. आणि आपल्या या स हिंदू संस्कृतीमध्ये, कुठल्याही आपल्या संस्कृतीमध्ये, धर्मामध्ये स्त्री शक्तीला, नारी शक्तीला पहिल्यापासूनच महत्त्व दिलेलं आहे. परंतु या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये, या भारतामध्ये पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे स्त्री जन्माला महत्त्व दिलेलं नाही, परंतु आज काळाची गरज आहे, स्त्री जन्म हा झालाच झालाच पाहिजे. त्यामुळे डॉक्टर सुधा कांकरिया यांनी जे स्त्री जन्माचं स्वागत करण्याचे जे वचन सांगितले आहे त्या वचनाचं खरोखर आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि मी सुद्धा माझ्या विवाह विवाहविधीमध्ये मी जे पौरोहित्य करतो त्या लग्नाच्या कार्यामध्ये विवाहविधीमध्ये सप्तपदी ते वचन सांगतात, हे सुद्धा वचन सांगत असतो. मागच्या लग्नामध्ये शहा आणि नगरकर परिवार यांचं जे लग्न झालं त्यामध्ये सुद्धा मी ते वचन सांगितलं होतं आणि खूपच सुंदर असं वचन आहे, स्त्री जन्माचं स्वागत करण्यासारखं वचन आहे. आणि लेका एवढी लेकच भारी, लेका एवढी लेकच भारी, हाच संदेश घरोघरी. आणि या सात वचनांवर, सप्तपदी सात वचनाबरोबर हा हे सुद्धा वचन घेऊन पुढे चालूया आणि स्त्री जन्माचं नक्कीच स्वागत करूया. धन्यवाद.